आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
अगं का उर किती का जाते का नाही जावळ कापणीला? घरातच बसले बाय, कवाचे काय झालं, जा जा म्हणलं तरी जायना रानात, उरकायचं सुद्धा नाही. अगं अश्विनी, अगं जा की जावळ कापाय म्हणलं होतं, दुसऱ्याला बोलवा कोणाला, ती नाही तुम्ही इथंच का उरकायचं बरं? टायमालाच असतं कोणचं बी.
राणी,
तिला काय बोली ती?
ए राणी,
तू जा की. अगं तिला नाही यायचं जावळ कापणे का घेईन उपसून सारा, ती नको येऊ. कापी ती का नाही कापी ती कोणा होती.
चल घास कापायला, घास कापायचं.
काय? आणि मी कशाला घास कापायला? तुम्ही आहेत की.
मी हाय का म्हणजे?
येईन का ग पण तिला जावळाचा? होय ग, जमन का जावळाचा घास कापाय?
मी नाही बाय कधी कापला.
तुम्हाला लयच पुळका आला काय तिचा?
अगं ते सारा उपसून घेईन, एक दोन कापण्या झाल्या कापले.
मग तिला ह्या गाव जावळ कापणीला कापून द्यायचं, त्या जावळ कापणीला कापून नाही द्यायचं. 3-3 वर्ष एक घास होतो, मग ती का काय जावळ कापणीचा घास कापायला? हा,
अगं दुसऱ्या कापणीला न्या जा, तिसऱ्यानी सारा उपसून घेईन.
आम्ही एकटी कावर घास कापू एवढा अख्खा जावळ कापणी किती वेळ लागतो त्याला कापायला?
काय बाय आता काय सांगत,
अंधारपर्यंत तेवढा घास कापूस तर मला.
तुला लवकर जा म्हणत होते, नाही तर दुसरं कोणाला बोले
पण तिला नेऊ नको हाय का नाही? तू लवकर जा, पण तिला काय नेऊ नको.
बाया. नको झुंजू बाया, अगं तिला येतंय का नाही येतंय येईन उपसून सारा.
मग तुम्ही चला, तिला नसतं जमत तर चला तुम्ही, चला
आलं बाय तिथं चालं मिरून फिरून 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 आला आपल्या पशीच.
चला तुम्ही लागा कापू.
मी म्हणलंच तरी कवा मला म्हणते ना कवा नाही, आपलं तर गुडघं दमदरीनात बळच बसले उठत तर ह्यांचा ह्यो कार. झुंजू नको, जा बाया जा. काम सांगितलं म्हणजे एका जाग्यावर तास तास आणि दोन दोन तास उभा राहायचं आणि मग काम करायची.
येतच नसते आता, अंधार पडला तरी तिकडेच बसत असते.
बस तिकडे चार दोन वजी काप आणि मग ये, तशी नको येऊ.
आत्या, हो आत्या, जाऊ का मग मी?
काय झालं आता? जा एखादा तडूप बिडूप घेऊन, निदान तिने कापल्या तर तू गोळा कर माग.
तिकडं नाही, तिकडं नाही, घरी जाऊ का म्हणलं मी. तिकडं काय करू जाऊ मी?
अगं मग घास आण लागायचा चल म्हणते तर निदान आणाय तरी जा, कापाय नाही जमायचं तुला तर. का नाही नाही जमायचं तुला? अगं काय तर केलं बाय वांगा तोंड तिने.
जाऊ दे, जाते तडूप बघताय नंतर.
आणायची कशात मग? येडं घालायचे काय नुसतं तडप घेऊन जायना.
कसं तरी आणू.
तडपने जाता जाता आणि आण घास कापून. तिने कापल्यावर कर गोळा आणि ये घेऊन वज. काय तर आहे बाय यांच्या मोर. यांना कवर सांगा आणि काय करा तरी जे आहे ते नाही.
हिला घास कापता येईना, हिला काय येईना, हिला काय येईना, हिला येतं तरी काय मग? नुसतं नुसतं उरा उरा उरटाय काय बसून खायला. सुकून ठेवली बाशी बाशी करून दुसऱ्याचा घेते जीव. मला काय हिला घास कापता येत नाही, हिला ज्वारी काढता येत नाही, हिला वरण करता येत नाही, हिला नीटनेटका स्वयंपाक करता येत नाही, मग येतं तरी काय?
ताई, माझी लय तारीफ चालू का हो?
आपण कोणाचं नावच नाही घेत.
मग हिला हिला हिला.
हिला म्हणजे मी कोणाला म्हणत असेल? मी गावातल्या लोकांना म्हणत असेल. तुझं नाव आलं का त्याच्यात? इथं काय मला राखण बसाय आली काय?
मग काय करू? बघा ते तारा. आणि
गोळा कर घास, नको बसू इथं येऊन.
टमाट्या झाड का म्हणून उपटलं?
दिवा.
माझा राग तर टमाट्यावर काढला का? नंतर करीन चट, तुमचं आवरलं ना मग करीन गोळा.
घास गोळा कर, उरक,
अहो येतला येत एवढा एवढा घास नाही न, गोळा कर अन गोळा कर.
नको बसू इथं. तुला काम नाही ना करायचं, मग तू काय आली इथं मला डोकं खायला?
बसायला.
तुला आहे ना आवाज जास्त झाले, तू जरा शेफारली, तुला आयतं मिळत आहे ना सगळं, त्याच्यामुळे तू डोक्यावर बसायला लागली लोकांनी, माणसांच्या घरच्या. तुला धाक धाक नाही राहिलेला कोणाचा. तुला सासू काही म्हणत नाही, नवरा इथं नसतो, जावंसं तर काही घेणं देणंच नाही, त्याच्यामुळे तुला जास्त झाले ना, त्याच्यामुळे तू असं करते.
जावला माझा लय त्रास होतो त्याच्यामुळे. आज ताई तुम्हाला सांगू का?
मला नको सांगू,
अहो तुमचं चांगलेच सांगते.
नको सांगू मला.
आता तुम्हाला काय म्हणते माहिती? नुसती काम चुकार रे आणि नुसते खायला भार आहे.
हा म्हणू दे मला, म्हणलं तर
आणि तुम्ही मा अंगावर कुम टाकलं.
मी बघन मला कोण काय म्हणते.
अहो पण चांगलं सांगते मी.
तू नको शिकू मला, घास गोळा कर, नको पंचायती करू, घे घास गोळा करून.
अहो पण मी चांगलं सांगते. आता तुम्हाला काही बी म्हणत येत दरवेळेसच.
मला नको सांगू चांगलं.
मग तुम्ही जरा काहीतरी बोला ना. गप ऐकत तुम्ही बी.
माझ्या नशिबाला आलेलं आहे, काय करणार मी तरी? तुझ्यासारखं नशीब, तुझ्यासारखं
मी असते ना तुमच्या जाग्यावर तर फडाफडाच बोलली असते.
ते सांगते ना बाई, तुझ्यासारखं नशीब घेऊन नाही आले मी, त्याच्यामुळे काय आता.
मी ती सांगते, मी तुमच्या जाग्यावर जर मी असते ना तर लय बोलली असते.
हा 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 लय बोलले असते मी, भांडणं लावून दिले असते. मला काही काम आहे का नाही म्हणा? तुम्हाला काही काम नाही, मला याच्या त्याच्या चुगल्या शेजारी पाजाऱ्याची भांडणं लावून द्यायची एवढंच काम आहे. आणि चांगलं खाया प्यायचं आणि लय नेसायचं, बस लय झालं. मग बाकीचं काही घेणं देणं नाही.
ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं, जी खोरं चल मोर
परत तू कशाला बसली बाई इथं डोकं खात? कर ना घास गोळा. तुला काय डोक्याचं बघाय का नाही का? येडी बिडी आहे तू? तर येडी काय ना शानी काय ना, एक काम सांगितलं तिला 4 वेळा तरी काय तिच्या डोक्यात बसाना.
करते.
का परिणाम बिरिणाम झालाय तुझ्या डोक्यावर?
आणि घास तोडावल्या परत.
सारा काय म्हणते ना, सारा गाव मामाचा आणि एक नाही कामाचा.
तुमचं नवरा बघा कुठे.
सारी खोकर भरती भरली इथं.
आम्ही एका माळ्याचे म्हणत ना,
गावात उगले बाई या घासात बी.
मग लक्ष द्यायचं लवकर.
तू नको शिकू मला, तुझं तू उद्योग बघ, तू घास गोळा कर, नाही तर नीट घरी निघ. माझ्या डोकं काय खाऊ नको इथं बसून.
जाऊ मी घरी
जाऊ शकते, काय अडचण नाही मला. मी बी घरी आले तिथून पुढं 8 वाजेपर्यंत आज.
का?
बघू मग कसा स्वयंपाक होतोय, कशा भाजी होती, कशी भाकरी होती.
आणि ती भाकरी कोण करेल?
येते ना गावातली लोक करायला.
मी माझी भाजी करणार मोकळी नाही.
निघ घरी, माझ्या डोकं काय खाऊ नको, घरी जा. तुझी ना लय नाटकं झालीत आता. घरी येते ना आत्याला सांगते मी काय येते आता. बस लय सण केलं, आता नाही करू शकत.
सांगा ना मग, सांगा ना तुम्हाला काय सांगायचे, मला सांगा, मला बी सांगा.
सांगते ना मी. लय वाईली वाटून घेतलं तिथून पुढं उद्याची उद्याच.
अगो बाया बाया बाया, खरं घेणार रे, मला बी सांगा ना. अहो मला तर लई इच्छा आहे वाटून घ्यायची, पटकन सांगा.
मग कळन ना तुला, मग कळन तुला वाटून घेतलं ना मग तुला कळन कसं होतं. त्याच्यामुळे
अहो मग मला काय आहे, एक भाकर टाकली खाल्ली,
आणखीन कोणून त्याला थापायला भाकरीला पीठ.
मी कुठून आणीन मग
मग दे चल ठीक आहे, जा घेऊ वाटून, चालते, काय अडचण नाही. निघ निघ तू, निघ निघ, चल इथून, नको बोलू.
मग आपल्या घरात 10-10 पोती, 10-10 पोती पडलेत, मी 5 पोती घेईन त्यातली.
हा निघ. लई शानी पडली माहिती, 5 पोते घेणारी थोबाड तोंडाची.
हा येऊ काय ताई, येऊ? घास कापू लागते.
लई शानी झाली, लई स्वतःला सान समजी ती कुत्र्या मानाची, चळक्या तोंडाची.
अहो कापू लागते ना मी.
थोबाडच बन वाट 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 वाट, तोंडच बन नाही त्याच्या तोंडाला काय आहे का नाही?
जी जी साप शिवायचं ना त्यालाच लागो.
काम तर एक सुद्धा करायचं नाही, थोबाड तर 24 तास चालू आहे.
मग काय खायला काय बंदी काय मला इथं? हा तुम्ही लागले सांगायला खायला बंदी इथं मला काय खा?
खा ना, खा ना, मग घरी जाऊन खा ना. माया काय डोकं खाती, घरी जाऊन खा.
मग खातेच आहे मी, भाकरीच खाते ना.
त्याला आहे ना आधी स्वतःला यायला लागतं, दुसऱ्याच्या जीवावर नसतं जगायचं.
हा दुसऱ्याच्या जीवा जणू काय तुम्ही देता मला करून आणि खाऊ घालतात.
माझ्या जीवावर जगती तू.
हा तुम्ही खाऊ घालतात ना मला करून.
तू काडीच्या कामाला हात लावती का? माझ्या जीवावर जगती.
एक घास नाही उचलला तर एवढं बोलून दाखवायचं लगेच.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे, लग्न झाले तसं जाऊन दे जाऊन दे, हिला काही येत नाही, हिला काही येत नाही, जाऊन दे मरू दे, जाऊन दे मरू दे.
हा हा
तू तर माझ्या डोक्यात बसली.
तर येतं मला सगळं.
बहिणीवाणी जीव लावला म्हणजे जाऊन दे बाई, लहान आहे बहिणी, लहान आहे बहिणी, येईन आता नाही करायची मग करीन, आता नाही मग करायची मग करीन. पोरग एवढं मोठं झाले तरी काय काडीच्या कामाला हात लावी ना तू,
एवढं मोठं झालं 10 वर्षाच ती.
आणि मला शानफाना शिकवी ती. काय खाशील का काय मला, का डोक्यात दगड घालशील माझ्या? धावून येते मला, सांगते ना घरी गेल्या आत्यांना मला धावून येते.
हा काय धावून आले काय तुमच्या?
मग कशी आली तू? धावून नाही आली तू आता माझ्यावर? धावून नाही आली तिथून, धावून नाही आली माझ्यावर?
धावून आले काय? त्याला धावून म्हणते वय.
मग काय म्हणते?
देवा
मी सांगते ना घरी आत्याला गेलो धावून येते माणसाच्या अंगावर.
सांगा सांगा, जा जा लगेच जा जा, निघ माझं, निघ माझं, मी करी नाही तर काय नाही करायचं.
वाहनाची भांडी कुत्री नाही वाटून घेतलं ती. मग माझं बी नाव अश्विनी नाही आता. लई झाले यांचे नाटक, सगळ्यांचं ऐकून घेतलं, आता कोणाचं ऐकत नसते. वाटून म्हणजे वाटूनच. आता आज तर जाणारच नाही 8 वाजेपर्यंत घरी, आणि गेले ना मग सांगते एक एकाला.
ए, झाला घास कापून?
हा झालं ना,
एवढं वेळ काय करीत होती?
बसले होते राखण तुमच्या भाऊजाईला.
त्या राणीला बोलायचं ना.
हा आलती ना, तिनेच कापलाय सारा. आम्ही काहीतरी राखणच बसलो होती इकडं इळा घेऊन, कापी का नाही, कापी का नाही.
तिला थोडं बी काम नाही सांगत राव तुम्ही. ती किती आता काय बोलत भाऊ त्या राणीला.
काय बोलात म्हणजे तिला कशाला कोणी काय बोलायचं बाई. बघ आता ते तुमच्या मामाची पोरगी आहे अहो,
हा, आमच्या मामाची पोरगी. मी नाही विचार करीत त्या मामाचा माझा.
तिला कशाला कोणी काय बोलावा.
हा, ते चव आली त्या मामाला बिन त्या राणीला.
सासूची लाडकी सून, नवऱ्याची लाडकी बायको, दिराची लाडकी भाऊजाई,
ए माय नको पंचायत करू, तुला सांगतो ना मान ते जमत नाही मुस्काड आणि तो मग.
तिचं काय साधं थाटे काय?
हा
तिला कोणी म्हणावा आणि तिला कोणी बोलावा.
तुम्ही बोलावा तू तसलीच आहे इद्री.
मी असं नका मी आहे ना इद्री, मग उद्यापासून घास बीस काय कुठं नाही तुम्हीच करा. मी नाही मोकळी उद्यापासून घास कापायला.
हा का का परमारेच फशी आली होय तुला?
मी काही उक्त नाही घातलेलं सगळ्यांच्या पुढं पुढं करायचं आणि सगळ्यांचं ऐकून घ्यायचं.
हा.
हा मला मी सांगते तुम्हाला, मला जमणार नाहीये. मी बस आता, आपल्याला नाही जमत.
मग काय करणार आहे तू? नाही जमत
मला वाहिली पाहिजे.
तुझ्या बापा जन्म तरी वाहिली भेटन का? वाळा आणत.
मग मी बी काम नसते करीत.
हा, काम नसते करीत, मग कोण करीत?
तिने माझ्या बराबरीने काम करायचं तर जमन, नाही तर मला जमणार नाही.
हा मग तिला करायला लावू आपण. तिला काम करायला लावून वायलीची भाषा नाही करायची काय?
मला माहित नाही ते बाकीचं. तिने माझ्या बराबरीने काम केलं तर जमन, नाही तर आपल्याला जमत नाही.
हा हा.
सरळ वाहिली द्या तिचं तिला आणि माझं मला.
तिचं तिला आणि माझ्या तुला लागली लगेच वाटण्या करायला.
आणि तुम्हाला नसतं जमत तर माझ्या एकटीला द्या, मी एकटी करून खाई.
हा, एकटीला तू आई बापा तिकडे जा मग एकटीला जा.
हा त्यासाठीच आले लग्न करून.
हा.
आई बाबा तिकडे जा बघा.
वायली मग कायला वायली ते पंचायती करीत ना?
मी जमणार नाही. ती मला बघा धावून आलती, बस आपल्याला जमत नाही.
जाऊन आलती तर मग ठेसायची ना धरून, जाऊन आलती तर.
परत म्हणायला नवरा नाही इथं, जावणी हात उचलला म्हणजे काय साधे टोमणे बसते काय मला.
हा, जावाने हात उचलला मग तिचा एवढा विचार करायचा आहे.
आपल्याला नाही जमत, मी तुम्हाला आता सांग. हा
तुला काय वायली गेली काय भेटायचं नाही बाई.
तिला तिला म्हणावा तुला जमत असतं तर बराबरीने काम कर. आत्याला बी सांगा.
हा, तिला सांगतो समजून, तिच्या नवऱ्याला बोलून घेतो आणि आईला सांगत नाही तर तिच्या घरी जा, तिच्या बापाकडे लावू जा झाला ती.
आणि नसलं जमत, हा नसलं जमत तर सरळ वाहिली द्या माझं मला. बाजल तिची नाटक लय ऐकून घेतलं तिचं, लय ऐकून घेतलं.
वायली वायली नसते भेटत बाई.
नसतं भेटत तर मग मी बी काम नसते करीत.
मग तू बी नको करू आणि तुम्ही दोघी घरी बसा, मग आपल्या हे करतो काही खरा केलंय काय पाहिजे नुसतं काम करीना, घरचं सुद्धा स्वयंपाक करीना मी.
काही करा.
पलीकडे किती राहिले त्याचे जावळाचे अजून?
दोन सारे राहिलेच ना, आले उरकत. अयो काय
सांगायचं ना कोणाला तरी, एवढ्या वेळ ठेवलंय नुसतं हे करून.
म्हणजे इथं पाणी नाही, उन्हाळा लागलाय, गायला खायला नाही, लोकाला सांगायचं घास कापून न्या.
मग तुमच्या ज्याने होतंय कापणं लवकर, जावळ कापणी करून घ्यायची व्यवस्थित तर आणि मग आपलं कापायचं तर
तुम्ही एक माणसं इथं का कोण इथं काय माहिती. आपल्याला सांगत कोण?
तुम्हाला कोणी इतरांना सांगेल तुम्ही तेव्हा दुसऱ्यांना.
मग आपण काय कोणाला सांगायचं? कापायचं हळूहळू. आता दोनच सारे राहिली होईन चट.
हा, हे
गावात मारणाच आहे त्याच्यात फवारा हाणला होता का नाही काय नको याच्या आधी कधी.
मस्त फवारा हाणलाय गावात उगालय, मग पाहिलं जावळ कापण्याला गावात आणि तीच असतं जरा गिन्याण्याचा बाग आहे का नाही?
मला माहिती पण याच्या ह्या वाफेत लईच गावात यावं, इतकं गावात असतं काय उरकत आहे का ते घास कवाची कापी मला माय पाय पाय ना हात गावातून गेले.
हा हा, गेले असते ना तुम्ही.
आणि तेवढं हे मी नेतो पुढं आता हे.
थांबा आता, जाणार सगळंच घेऊन. किती राहिले?
नको नको.
वज होईल नाही का तुम्हाला?
वज काय पण तिथं गाय वाढायला लागल्या तर.
ते म्हणत असतं मालक कमून गाज घेऊन आहे ना.
हा मग.
हा मग काय ते.
चहा करा, चहा प्यावा लागेल मला लय कंटाळा.
घरी माणसंच नसते आहे का नाही चहा करायला? माया वाचूनच आडलाय चहा.
तू नको करू, ती करीन ना.
मग जा आणि सांगा करायला. मी येणारच नाही आज 8 वाजेपर्यंत घरी.
हा येणार नाही मग इथंच बसणार आहे कायला मारायला तू.
मी इथंच बसणार आहे. मी 8 वाजले मग येणार आहे घरी.
हम्म.
मी तुम्हाला आता सांगते, मी येणार नाही घरी 8 वाजेपर्यंत.
नको येऊ बाई, मर इथंच. काय करायचं आम्हाला.
हा नाहीच येणार.
जसं होईन तसं. हा.